दीक्षाभूमीच्या अंडरग्राऊंड पार्किंगच्या विरोधामध्ये काल बुद्ध उपासक आणि उपासिकांनी दीक्षाभूमीजवळ आंदोलन केलं. शेकडोच्या संख्येने जमा झालेल्या आंदोलकांनी आपल्या पद्धतीने त्यांना जमल तसं आंदोलन केलं आणि त्याचा परिपाक म्हणून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या बांधकामाला स्थगिती दिली. आज सोशल मीडियावर स्मारक समितीचं एक पत्र फिरत आहे की त्यांनी हे काम बंद केलेलं आहे, परंतु काम तात्पुरत्या स्वरूपात जरी बंद झालं असलं तरी काम काय रद्द झालेलं नाही. जमीन काय पूर्ववत करून देण्याची मागणी ही आमची अजूनही कायम आहे. मी पहिलेच सांगितलं होतं की या आंदोलनाला नेता नाही, त्यामुळे आंदोलनाला आपल्याला पूर्ण यश मिळणार नाही. देवेंद्र फडणवीसांनी स्थगिती दिली आणि समितीच्या लोकांबरोबर चर्चा करून पुढचा निर्णय घेण्याचं जाहीर केलं. याचाच अर्थ असा की पुन्हा एक पार्किंगचं काम, अंडरग्राऊंड पार्किंगचं काम कसं करायचं या संदर्भामध्ये सरकार आणि प्रशासकीय पातळीवर विचार चालू आहे. स्मारक समितीच्या लेटर पॅडवर ज्यांच्या सह्या आहेत त्यांनी 8 दिवसापूर्वी पत्रकार परिषदेमध्ये स्मारक समितीच्या अध्यक्षांकडे स्वतःचे अधिकार मागितले होते आणि आम्हाला अधिकार नसल्यामुळं आम्हाला काहीच करता येत नाही असं म्हणणारे स्मारक समितीचे सदस्य किंवा पदाधिकारी यांनी आज एक बांधकाम बंद अंडरग्राऊंड पार्किंगचं बांधकाम आम्ही बंद केलं आहे अशा स्वरूपाचं लेटर दिलं. आता ज्यांना अधिकारच नाही त्यांना अशा स्वरूपाचं पत्र प्रसिद्ध करण्याचा अधिकार काय, असा प्रश्न आंबेडकरी जनतेच्या मनामध्ये आहे. सरकारने तात्पुरती स्थगिती दिली याचा अर्थ विजय असा झालेला नाही. यामध्ये जोपर्यंत पार्किंग टोटली बंद होणार नाही तोपर्यंत आमचा लढा हा चालूच राहील. आणि दीक्षाभूमीवर मोठ्या संख्येने आम्ही 14 ऑक्टोबरला जातो किंवा धम्मचक्र परिवर्तनाच्या दिवशी जातो, त्यावेळेस 2 किलोमीटरवरच आमची वाहनं अडवली जातात. जर आमची वाहनं 2 किलोमीटरवरच्या पलीकडे अडवली जात असतील तर अंडरग्राऊंड पार्किंगची आम्हाला गरज काय, हा प्रश्न प्रत्येक उपासक आणि उपासकाच्या मनामध्ये आला, तसा माझ्याही मनामध्ये आलेला आहे. त्यामुळं आमचं असं म्हणणं आहे की सरकारने तरी तात्पुरत्या स्वरूपाचं बांधकाम स्थगित केलं असलं तरी बांधकाम काही रद्द केलेलं नाही, अंडरग्राऊंड पार्किंग रद्द केलेलं नाही. त्यामुळं हा लढा जो आहे हा लढा असाच अविरतपणे चालू राहील आणि हा अविरतपणे लढा चालू असताना कोणत्याही उपासक उपासिकांनी या लढ्यापासून दूर जाऊ नये आणि आमची सरकारला विनंती आहे की कालच्या आंदोलनामध्ये काही मुलांवर आपण केसेस केलेल्या आहेत, काही माई बहिणीवर आपण केसेस केलेल्या आहेत, तर या केसेस विना शर्त सरकारने मागं घ्यावा ही आमची मागणी राहील. आणि लवकरच राज्यातील सर्व बौद्ध उपासक उपासिकांची आम्ही एक बैठक घेतोय आणि या बैठकीमध्ये पुढील आंदोलनाची दिशाही ठरली जाईल. आता वंदनीय भंते जैन मास्टर सुदर्शन यांना घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली या पुढच्या आंदोलनाची दिशा भारतीय दलित कोब्राच्या मार्फत आणि सर्व राज्यातील बौद्ध उपासक उपासिकांच्या ज्या संघटना आहेत त्यांना घेऊन ठरली जाईल.